स्वराज्य प्रतिष्ठान तर्फे मोठ्या उत्सवात वाघजाई नगर परिसरात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे शिवजयंती उत्सव आयोजित करण्यात आले. आयोजक नवनाथ शिंदे व त्यांचे सहकारी यांनी मिळून शिवजयंती उत्सवाचे आयोजन केले. वाघजाई मंदिर ते सच्चा माता मंदिर पाणी टाकीपर्यंत वाजत गाजत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रथामध्ये ठेवून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची सुरुवातीची आरती आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय शरद झिने साहेब तसेच पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण डोईफोडे साहेब तसेच सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ वनशिव, त्याचबरोबर त्यांचे सहकारी अमर चाकोरे, सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली जाधव, डॉक्टर सुचेता भालेराव, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे, झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक सचिव शिवाजी मुसळे, शहाजी मुसळे, पत्रकार कांताभाऊ राठोड, भास्कर शिंदे, प्रकाश करचे, अक्षय पवार, विनायक घुले, स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवनाथ शिंदे, सूरज पाटील, करण रावल, यश दिघे, विशाल धेंडुळे, वैभव नाकोडे नाकाडे, ओम भाग्यवंत, वेदांत गोरे, श्रीनिवास कट्टा, इतर कार्यकर्ते व माता भगिनी व वाघजाई नगर परिसरातील नागरिक यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मिरवणूक संध्याकाळी साडेसहा वाजता सुरू करण्यात आली. तसेच मिरवणूक दरम्यान कात्रज आंबेगाव दत्तनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते स्वराज भैया, नमेश बाबर, विठ्ठल चोरघे, प्रकाश खुटवड, आकाश थोरात विविध भागातील मान्यवरांनी भेट दिली. तसा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा देत पारंपरिक पद्धतीने नृत्य कला सादर करत मिरवणूक सच्चा माता मंदिर पाणी टाकी येथे रात्री दहा वाजता याचा शेवट करण्यात आला. मिरवणूक चांगल्या पद्धतीने पार पडली. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव.